CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
कळमेश्वर पोलीस स्टेशन येथे रूट मार्च. पोलीस स्टेशन कळमेश्वर येथे आज दिनांक चार जून दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी पाच वाजता ते साडेसहा वाजेपर्यंत माननीय श्री अनिल म्हस्के सर, सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी, सावनेर विभाग, सावनेर यांच्या मार्गदर्शनात व माननीय पोलीस निरीक्षक मनोज काळबांडे सर यांच्या नेतृत्व बकरी ईद सण निमित्ताने कायदा व सुव्यवस्था राखण्याच्या दृष्टिकोनातून पोलीस स्टेशन कळमेश्वर हद्दीतील रूट मार्च घेण्यात आला. सदर रूट मार्च हा पोलीस स्टेशन ते तळाची पार, बस स्टँड चौक, मारुती जोड चौक, बाजार चौक, जुना मटण मार्केट चौक, अंडा चौक, बस स्टँड, तळाचे पारपर्यंत घेण्यात आला. तसेच तळाची पार येथे आर सी पी पथक व पोलीस स्टेशन कळमेश्वरचे अधिकारी व अंमलदार यांच्याकडून मॉकड्रिल घेण्यात आले. रूट मार्चमध्ये एकूण चार अधिकारी, वीस अंमलदार व पोलीस मुख्यालय नागरा आर सी पथकचे वीस अंमलदार हजर होते. सिटी इंडिया न्यूजसाठी उपसंपादक, नागपूर ग्रामीण, मंगेश गमे.